नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत पौष्टिक अशी दुधी भोपळ्याची मिक्स व्हेज भाजी कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात दुधी भोपळ्याची ज्यावेळेस आपण भाजी बनवतो त्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी ॲड होतात जेणेकरून भाजीची चव आहे ती चार पटीने वाढते. दुधी भोपळ्यामध्ये सहसा आपण दुधी भोपळा जनरली फक्त दुधी भोपळा म्हणून करत असतो, एक भाजी दुधीची आपण स्पेशल अशी करतो. पण या दुधीमध्ये जर तुम्ही काही ॲडिशनल अशा गोष्टी ॲड केल्या तर भाजीची क्वांटिटीही वाढते, त्यातल्या त्यात भाजी आणखी चविष्ट होते. अशा पद्धतीने काही बारीक सारीक टिप्स या भाजीमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, ती कशी बनवायची तेही तुम्हाला मी येथे सांगणार आहे. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. कढईमध्ये दोन पळी तेल ॲड केलेलं आहे. यामध्ये एक चमचा जिरं ॲड करायचा आहे, अर्धा चमचा राई ॲड करायची आहे. आता यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे. त्यानंतर एक मोठा असा चिरलेला कांदा घालायचा आहे. आता यामध्ये भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर ॲड करायची. व्यवस्थित अशी आता ही फोडणी आपण दिलेली आहे आणि छान पद्धतीने इथे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे फोडणी दिली गेलेली आहे. आता यामध्ये आपल्याला चना डाळ घ्यायची आहे. चना डाळ मी इथे अर्धी वाटी घेतलेली आहे. पाच ते दहा मिनटं मी पाण्यात ठेवलेली होती, छान अशी भिजली गेलेली आहे. ती सुद्धा या फोडणीमध्ये आपल्याला ॲड करायची आहे आणि व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे. मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण ट्रिक तुमच्यासाठी, ज्यावेळेस आपण दुधीची भाजी बनवतो तर त्यामध्ये आपल्याला एक ठराविक डाळ जाते, ती म्हणजे चना डाळ. यामध्ये मुगाची डाळ अजिबात टाकायची नाही. चना डाळमुळे भाजी छान होते आणि चवसुद्धा लागते. आता यामध्ये बाकीच्या वेजेसमध्ये मी येथे सोयाबीनच्या वड्या घेतलेल्या आहेत. त्या जागेवर तुम्ही बटाटासुद्धा घेऊ शकतात. जर बटाटा नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही सोयाबीनसुद्धा ॲड करू शकतात. हे सोयाबीन मी फक्त गरम पाण्यामध्ये दोन ते तीन मिनटं ठेवलेले आहे. छान असे नितळून घेतलेले आहे आणि फोडणीमध्ये ॲड केलेले आहे. एकीकडे मी अर्धा दुधी घेतलेला आहे, तो छान असा बारीक चिरून घ्यायचा आहे. दोन पाण्याने स्वच्छ धुतलेला आहे आणि तो इथे ॲड करायचा आहे. आता मसाल्यांमध्ये अर्धा चमचा मी हळद वापरलेली आहे, चवीपुरतं मीठ वापरायचं आहे. त्यानंतर एक चमचा भरून काश्मीरी लाल मिरची वापरायची आहे. अर्धा चमचा चिकन मसाला किंवा जो कोणता तुमच्याकडे गरम मसाला असेल तो ॲड करायचा आहे. अशा पद्धतीने आता ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी मित्रांनो, अशा पद्धतीने जर मिक्स व्हेज केली तर जास्त लोकं जरी आले किंवा अचानक पाहुणे आले तर त्यांच्यासाठी जास्त क्वांटिटीमध्ये तुम्हाला या पद्धतीने सुद्धा एक भाजीसुद्धा तुम्हाला येथे ऑप्शन म्हणून करता येईल. अशा पद्धतीने मी इथे ही भाजी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता ही भाजी व्यवस्थित पद्धतीने मिक्स झालेली आहे. यामध्ये आता गरजेनुसार पाणी ॲड करायचं आहे. सुरुवातीला दोन ते तीन मिनटं छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं तेल सुटलेलं गेलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही येथे वाफवूनसुद्धा घेऊ शकतात, पण मी येथे थोडंसं ॲडिशनल पाणी टाकणार आहे जेणेकरून डाळ छान असे शिजेल. त्यानंतर सगळ्या व्हेजेस आहे त्या व्यवस्थित अशा मिक्स होतील आणि छान अशा शिजतीलसुद्धा. तर मित्रांनो, येथे मी अर्धा ग्लास पाणी घेतलेला आहे आणि पंधरा ते वीस मिनटं आपल्याला या पद्धतीने झाकण ॲड करून छान असं शिजू द्यायचं आहे. मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण ट्रिक तुमच्यासाठी, ज्या वेळेस आपण चना डाळ भाजीमध्ये ॲड करतो त्यावेळेस घ्यावयाची काळजी म्हणजे एक तर तुम्हाला पंधरा ते वीस मिनटं आधी डाळ पाण्यात ॲड करा, भिजू घाला, किंवा तुम्हाला वाटलं तर तुम्ही एकीकडे भाजी करा आणि त्या मिनटाला तुम्ही पाच मिनटासाठी ती डाळ ॲड करा. फोडणी देता देता सुद्धा डाळ थोडीशी सॉफ्ट होते आणि जास्त पाणी लागत नाही शिजण्यासाठी. आणि मध्ये मध्ये तुम्हाला अशा पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे की डाळ शिजली का नाही शिजली. तर अशा पद्धतीने तीन उकळी देऊ द्यायची आहे आणि थोडंसं पाणी ना या डाळीमध्ये ठेवायचं आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही थोडी कोरडी करू शकता, पण मी येथे थोडीशी ना भाजीला आमटी ठेवणार आहे आणि थोडासा ना रस्सा त्याच्यामध्ये राहिला ना तर ती चपातीसोबत, भातासोबत किंवा भाकरीसोबत खूप छान लागते. तर मित्रांनो, आज आपण दुधी भोपळ्याची छान अशी मिक्स व्हेज बघितलेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की कशी झालेली आहे. आता यावर आहे ना छान अशी हिरवीगार कोथिंबीर ॲड करायची आणि तयार आहे आपली मिक्स व्हेज दुधी भाजी.
तर मित्रांनो, तुम्हाला पौष्टिक अशी दुधी भोपळ्याची मिक्स व्हेज भाजी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा, त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न मी नक्की करेन. अशा पद्धतीने मित्रांनो आपण मिक्स व्हेजमध्ये कशा पद्धतीने दुधीची चव वाढवू शकतो हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यातल्या त्यात भाजीमध्ये आपण कुठकुठल्या गोष्टी ॲड करू शकतो तेही तुम्हाला मी इथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही मिक्स व्हेजमध्ये कुठल्याही प्रकारामध्ये तुम्ही करू शकता. याच पद्धतीने मी आणखी बऱ्याच गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यातल्या त्यात नवीन मुलींसाठी ही भाजी अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे, जेणेकरून जास्त लोक जरी आले तर तुम्ही अशा पद्धतीने भाजी करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.